नमस्कार, golden food recipes and व्लॉग्समध्ये आज आपण बनवतो आहे mango lassi. तर त्याच्यासाठी घरीच बनवलेलं दही आहे. हे 3 पळी दही आपण डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्येच काढून घेतो आहे. एका आंब्याचा गर देखील आपण काढून घेतलेला आहे, तो या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घालून घेऊया. चवीनुसार साखर घालायची आहे. आंबा जर थोडाफार आंबट असेल, अगोदर चव घेऊन पहा की आंबा आणि दही किती आंबट आहे, त्याच्यानुसार साखर घालायची. चवीनुसार साखर घातली. थोडीशी वेलची पूड आपण येथे घालतोय चवीसाठी आणि आईस क्यूब टाकले. आईस क्यूबऐवजी तुम्ही येथे थंडगार माठातील पाणी देखील वापरू शकता. मिक्सर फिरवून घ्यायचा. खूप झटपट होणारी 5 मिनिटातच ही छान अशी लस्सी तयार होते. लस्सी आपली फिरवून झालेली आहे. ग्लासामध्ये आपण ओतून घेऊयात. मस्त ज्यावेळेस एकदम उकडतं त्यावेळेस अशी थंडगार mango lassi तुम्ही करून पिऊ शकता. आता याच्यामध्ये सजावटीसाठी आपण आंब्याचे थोडेसे तुकडे वरून घालूयात. लस्सीमध्ये छान लागतात. वरती तुम्ही मलाई देखील वापरू शकता आणि मस्त असं एखादं पुदिन्याचं पान सर्विंगसाठी. खूप झटपट होणारी, चवीला अतिशय उत्तम आणि अर्थातच खूप झटपट होणारं ड्रिंक म्हणजेच लस्सी. मिक्सरला फिरवलं की झालं. सर्वांचीच फेवरेट, मुलांची, लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही आंबालस्सी, mango lassi तयार झाली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसोबत, व्लॉगसोबत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.